सांगलीत भारती विद्यापीठाची रन दे भारती मॅरेथॉन संपन्न. 3000हून अधिक महाराष्ट्र आणि महाराष्ट्राच्या बाहेरच्या स्पर्धकांनी मॅरेथॉनमध्ये नोंदवला सहभाग. सांगलीत भारती विद्यापीठाच्या वतीनं एक पाऊल आरोग्याकडे हा उद्देश ठेवून रन दे भारती मॅरेथॉन स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. या मॅरेथॉनमध्ये 3000हून अधिक महाराष्ट्र आणि महाराष्ट्राच्या बाहेरच्या स्पर्धकांनी सहभाग नोंदवला. भारती विद्यापीठाचे संस्थापक डॉक्टर पतंगराव कदम यांच्या जयंतीनिमित्त आणि भारती विद्यापीठाचे कार्यवाह माजी मंत्री आमदार डॉक्टर विश्वजित कदम यांच्या वाढदिवसानिमित्त ही भव्य मॅरेथॉन स्पर्धा आयोजित करण्यात आली. विश्वजित कदम यांनी या मॅरेथॉनमध्ये दौड करत सहभागी स्पर्धकांचा उत्साह वाढवला. या मॅरेथॉनमध्ये 3 किमी, 5 किलोमीटर आणि 10 किलोमीटर, 21 किलोमीटर असे टप्पे करण्यात आले होते, ज्यात 16 वर्षापासून 60 वर्षापुढील पुरुष, महिला, युवती यामध्ये सहभागी झाले होते.
आणि भारती विद्यापीठाचे संस्थापक कुलपती स्वर्गीय पतंगरावजी कदम साहेबांच्या 8 जानेवारी या दिवशीच्या जयंतीच्या निमित्ताने आज SANGLI येथील भारती विद्यापीठ डीम्ड युनिव्हर्सिटीच्या फिजिओथेरपी डिपार्टमेंटच्या माध्यमातून आज सांगलीकरांच्या उत्स्फूर्त अशा प्रतिसादनं आज मॅरेथॉन इथे घेण्यात आली आणि ह्या मॅरेथॉनला जवळजवळ 3,500-4 हजार लोकांनी रजिस्ट्रेशन केलं.
श्रीतेज खोत स्टेजच्या डाव्या साईडने श्रीतेज खोत.
त्याच्यात अनेक ज्येष्ठ नागरिक, अनेक लोक, लहान मुलं, महिला मोठ्या संख्येने सहभागी झालेल्या आहेत आणि प्रचंडच प्रतिसाद या मॅरेथॉनला मिळाला. आणि मला खरं आभार मानायचे आहेत क्रेडाईचे आणि सांगलीच्या इतर सेवाभावी संस्थांचे, अनेक सामाजिक संस्थांचे, व्यापारी संघटनेचे, ज्यांनी ह्या भारती मॅरेथॉनला उत्स्फूर्त असा प्रतिसाद दिला. धन्यवाद.
पॉलिटिकल मॅरेथॉन देशामध्ये, महाराष्ट्रामध्ये सुरू झाले चित्र आहे. राम मंदिरचं उद्घाटन होत आहे आणि एकीकडे लोकसभेचं बिगुल वाजत आहे.
हो,
काय सांगा?
नाही, आता मूळ मुद्दा असा आहे की मला वाटतं भारतातली आणि महाराष्ट्रातली जनता ही विकास कामांबाबतीत, लोकांचे, गरिबांचे प्रश्न सोडवण्याबाबतीत फार संवेदनशील आहे आणि ह्याची जाणीव लोकांना आहे. आणि म्हणून गेले 50 वर्ष आणि गेल्या ह्या काळामध्ये आणि येणाऱ्या भविष्यकाळात कुठला असा पक्ष आहे, कुठली अशी व्यक्तिमत्व आहे जे सातत्याने सर्वसामान्य लोकांचे प्रश्न सोडवू शकतील, लोकांना साथ देऊ शकतील, अशा लोकांच्या पाठीशी लोक राहतील. राज्यांच्या निवडणुका असतात, लोकसभेच्या निवडणूक येणाऱ्या काळात होणार आहेत. आपण पाहिलं की अनेक ठिकाणी राज्यांचा कौल वेगळा, लोकसभेचा कौल वेगळा जनतेने दिलेला आहे आणि काही ठिकाणी व्यक्ती म्हणून सुद्धा लोकांनी मत तिथल्या लोकसभेच्या आमदाराला किंवा त्या त्या राज्यातल्या आमदाराला बघून दिलेलं आहे. पक्षही बघतात लोक, यात काही दुमत नाही. पॉलिटिकल मॅरेथॉन हे चालत राहणार आहे, पण सगळ्यांचा हेतू एकच आहे, महाराष्ट्राचा, देशाचा विकास व्हावा, इथल्या गोरगरिबांचे प्रश्न सुटावे, शेतकऱ्यांना बळ मिळावं, तरुण पिढीला आशादायी बळ मिळावं, हाच सगळ्यांचा हेतू आहे आणि त्या हेतूने आम्ही काम करत आहोत.
Bureau report, SBN Marathi, Sangli.